आज उमेदवारी मिळाल्यानंतर पहिल्यांदा बीड पर्यंत भरपूर लोकांनी आडवून खूप स्वागत केल्यामुळे बीडच्या रस्त्याने आणि मागच्या रस्त्याने आले आणि मी माझे भाऊ आणि जिल्ह्याचे पालक

आणि अभूतपूर्व स्वागत या पतीला कारण तिथला लोक सुद्धा मी आहे त्यामुळं तिने घरी यायच्या अगोदर मी तिची भेट घ्यावी तिचं स्वागत करायचं आणि मी तर घरी बोलवायचं हे माझ्यासाठी जास्त अधिक आहे वातावरणाचा आपली मतदान तेरा मेला त्यामुळं फार घाई आत्ताच करू नका आपल्याला लक्षात चांगलं अभूतपूर्व आणि महायुतीतलेच काही जण आता विरोधी पक्षात जाऊन उमेदवारी मागत आहेत कसं पाहता कशामुळे गेले याची कारण शोधली पाहिजे महत्वाकांक्षा आणि मागच्या वेळेस आघाडी म्हणून आम्हीच त्यांचं काम करू त्यांची काय ऐपत आहे आणि त्यांना त्यांच्या मुलीला सुद्धा नगरपंचायतीमध्ये निवडून आणतात ग्रामपंचैकी मध्ये पण लिहून आणता आलं आता लिमट कोण उमेदवार येतो उमेदवार आल्यावर त्याच्यानंतर बोलणार आवश्यक विषय असा आहे की जे जाणार होते ते मी अगोदरच तयारी जाई आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक केला के थांबवायला पण ते थांबले नाही ठीक आहे जातो त्याचा नशिबाचा भाग आहे पण आमचा प्रारंभ होता तो आज संपला आम्ही सर्व इथे एकत्र आहोत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका